एक करपाल आली मस्त. तर नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे का आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आलोय पागाला. पागाला बरेच दिवसानंतर पावसाने आज विश्रांती घेतल्यानंतर आलोय पागाला. तर बघू आज काय भेटतंय, छोटी मोठी काय मच्छी आणि कोलबी भेटली तर. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. व्हिडिओमध्ये तुम्हाला कोलबी काय भेटते ते शंभर टक्के बघायला भेटेल. तर चला फिशिंगला स्टार्ट करूया. हा बघा पाग आणलाय आपला नेहमीप्रमाणे, स्टार्ट करूया. पावसाळा सीझन आलाय, कारण कोलबी येणार, तर आपल्याला काय भेटते बघूया. दगड आहेत त्याच्यामुळे खाली उतरावं. छोटी मोठी गोयटा पिकता अशी काय छोटी मच्छी बघायला भेटते. ही बघा कोलबी, एक बारीक साईजचा कोलबी पिकता. या साईडला काय आपल्याला जमलं नाही इकडच्या साईडला, कारण काय येतं एखाद कोलबी. तर आता काय आपण करू, या साईडला जाऊया, या काशीला जाऊया. ती जरा मोठी टास आहे. तर आता पूर्ण मोठी टाशीला बघूया काय भेटतंय आपल्याला. ये लंबी उडान.
काय नाही आलं तरी पित्त चालू आहे. हॅलो हॅलो, कोलबी आलेली गेली. काय आलं बघूया. बारीक बारीक पित्त आहे बघा, दोन तीन आले. हे बघा, काय छोटी मोठीच मच्छी. आता पाणी जास्त वट लागला, आपण लेट आलो थोडा. बघा छोटी छोटी बोट चार पाच आली पागाला पहिलेच अशी आलं. इथं काहीच येत नव्हता आणि पाक भुतत होता का. इथं आल्यानंतर पहिलेच पागाला पाच बारीक बारीक पित्त आली. तर बघू काय भेटतंय. तर दोन पगारा मस्त बोट आली, दोन दोन चार चार अशी येतात. तर हा बघूया पाकून काय येतंय. अशी काय नाही काय भेटेल आपल्याला जेवायला थोडाफार. पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे.
काय झालंय बघूया. एक पीत आणि एक खरबी आले. खरबी माहिती असेल तुम्हाला. भागात हमखास एक तरी पीत करपल. आपण ज्या गोष्टीसाठी आलोय ना ती पहिली आली आम्हाला. ही बघा करपाल आली. सौम्याला खूप आवडतं, तर पहिली आली. मस्त. दुसरी एक आली, म्हणजे एका भागात दोन करपाले आपल्याला आले. एक करपाल आली मस्त. तर आपण अर्धा एक तास मच्छी पकडली, पाक टाकले, थोडीफार मच्छी भेटली, दोन चिंबोडी तीन चिंबोडी भेटली, कोलब्या भेटल्या, थोड्याशा पित्त भेटले, असं भेटलंय. तर चला आता घरी जाऊन आपण मस्त एक रेसिपी बनवूया. तर चला आता घरी जाऊन रेसिपी बनवूया. मित्रांनो तर घरी आलोय, मस्त आंघोळ बिंगोळ झालेली आहे. आता करूया आपण रेसिपीला स्टार्ट. ही बघा आपल्याला भेटलेली आहेत बोईट, कोलबे, करपाली, दोन चिंबोरी, दोन छोटे फंटूस, असे सर्व मिक्स मच्छी मिळाले. तर आता काय करूया आपण, लगेच रेसिपी बनवूया, म्हणजे काही कालवण मस्त आंबट बनवूया. आणि तर या बघा मस्त बोयटा, कोलब्या, चिंबोरी. ही बघा दीपाली इकडे साफ करतोय. तर चला आता साफ करून झाल्यावर आता. तर मित्रांनो हे बघा आपली मच्छी मस्त साफ करून झाली. तर लसूण ठेसून घेतला, हा आंबा आणि आपला टोप बघा मस्त गरम झालाय. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. पहिले हळद टाकूया, थोडे हळद आणि आपला गावठी मसाला, आणि मीठ. तर हे झालेलं आहे. आता आपण काय करू, टोपामध्ये तेल टाकून घेऊ. तेल टाकलं आहे तर तेल गरम होतपर्यंत थांबूया. तर आपण गरम मसाला टाकून घेऊया. लसूण टाकून घेऊया. हा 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 झणझणात मस्त असे फोडणीचं वासरले लसूण वासरला. तर आता लसूण गरम झाला, मस्त कलर पण आला बघा लसणाला मस्त. आता आपण मच्छी सर्व टाकून घेऊया त्यात. आता त्यात मसाला मच्छी टाकून घेऊया. हो हो मीठ मच्छी टाकलंय. आता थोडा पाणी टाकून घेऊया. मसाला राहिलेला आहे तो सर्व, त्यात पाणी टाकून तो आतमध्ये टाकणार आहोत कालवणात. तर हा बघा मस्त वास सुटलाय कालवणाचा. कोळंबी चिमणा सर्व मिक्स मच्छी आहे आपली. आता वरती पाणी ठेवून घेऊया आणि एक वाफ घेऊया. त्याच्या आधी आंबट आंबा टाकून घेऊया, आंबट आंबट होण्यासाठी. तर एक आता पाच मिनिटानंतर उकळी घेतल्यानंतर बघूया. तर आता उकळी आलेली आहे, एक नंबर वास सुटलाय बघा कालवणाचा. चिंबोरी, बोयटा, चिम चिमणी, कटले, कोलबी ही बघा, कर करपाल वास एक नंबर जबरदस्त. आणि हा बघा चिंबोरा पण भेटलाय ना, एकदम भरलेला हा बघा एकदम वर तो वास सुटलाय मस्त, कालवण झालेला आहे. त्याच्यात आता कोथिंबीर टाकूया, आपली कोथिंबीर. आणि एक दोन मिनटं फक्त आपण एक वाफ घेऊया, एक दोन मिनिटाची वाफ घेऊया. तर दोन मिनटं आपण वाफ घेऊया आणि मस्त जेवायला बसूया. भात आपला झालेलाच आहे, फक्त कालवण व्हायची बाकी आहे. कालवण झाला की लगेच जेवायला. तर पाच मिनटं सॉरी दोन मिनटं वाट बघूया आणि जेवायला घेऊया. आपला कालवण मस्त झालेला आहे. हा बघा वास एकदम जबरदस्त सुटलेला आहे. आणि जी ताजी मच्छी आहे त्याचा काही बोलायलाच नको, वास आणि मच्छीची चव याच्याबद्दल काय त्याच्याबद्दल काय वादच नाही. हे बघा चिंबोरा करपान एकच नंबर. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आता आपण घेऊया जेवायला. तर चला आता जेवायला बसूया, चला. तर मित्रांनो हा बघा आपला कालवण मस्त झालेला भात आणि त्याच्याबरोबर आहे आपला रस्सा. हा बघा एक नंबर वास तर जबरदस्त सुटलाय. तर या जेवायला तर या जेवायला ताजं जेवण सॉरी ताजं काळवण हे जबरदस्त असतो. हे बघा एकच नंबर. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशीच नवीन रेसिपी किंवा ब्लॉग घेऊन. तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र.